एटीएम मशीनमध्ये बनावट नोटा भरणाऱ्या तरुणावर गुन्हा. एटीएम मशीनमध्ये पाचशे रुपयांच्या पस्तीस नोटा बनावट नोटा भरून बहुराष्ट्र बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी आकाश रवींद्र रिंगणे, राहणार खोत गल्ली, नदीवेस, गडहिंग्लज याच्यावर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गडहिंग्लज येथील खाजगी संकुलात या बँकेची शाखा असून नागरिकांच्या सोयीसाठी पैसे काढणे आणि भरण्यासाठी या एटीएम मशीनची सोय केली होती. मंगळवार दिनांक सतरा जून रोजी आकाश रिंगणे याने रात्रीच्या सुमारास पाचशे रुपये किमतीच्या पस्तीस बनावट नोटांचा भरणा केला होता. हा प्रकार गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी या कंपनीच्या कर्मचारी यांनी पैसे काढल्यावेळी बनावट नोटा असल्याचं आढळून आले. याची वरिष्ठांना दिली असता बँकेचे गौरव खरबुडे यांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी आकाश रिंगणेसह त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले आहे. आकाश याचा मालवाहतुकीचा धंदा असून तो एका पंथसंस्थेत कामाला आहे. याचा पुढील तपास गडहिंग्लज पोलीस.